नमस्कार, Nikshala.com मध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. जर्मनीमधील शिक्षणासाठीचे तुमचे एकमेव डेस्टिनेशन. जर तुम्हाला जर्मनीमध्ये जाऊन शिक्षण घेण्याची इच्छा असेल आणि त्यातल्या तुम्हाला फिजिक्सच्या रिलेटेड कोर्स करण्याची इच्छा असेल तर या कोर्ससाठी तुम्हाला कुठल्या आवश्यक गोष्टी आहेत, तुमच्या मनात काय प्रश्न आहेत, त्यासाठी तुम्हाला एक Nikshala.comने टूलकिट तयार करून दिली आहे. या टूलकिटमध्ये तुम्हाला तुमच्या आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी मिळणार आहेत. तर तुम्हाला कुठलाही विचार न करता तर ही टूलकिट मिळवण्यासाठी तुम्हाला Nikshala.comच्या वेबसाईटवरती जायचं आहे आणि तिथे तुम्हाला ही टूलकिट मिळणार आहे. कशी, चला मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो. तर तुम्हाला सर्च इंजिनवरती आल्यानंतर Nikshala.com असं सर्च करायचं आहे. Nikshala.com search केल्यानंतर निक्षालाची वेबसाईट तुम्हाला ओपन झालेली दिसेल. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल एक्सप्लोअर ऑलचं ऑप्शन. एक्सप्लोअरच्या ऑप्शनवरती जा. एक्सप्लोअरच्या ऑप्शनवरती गेल्यानंतर ॲप्लिकेशन अँड सपोर्टचं तुम्हाला ऑप्शन दिसेल. ॲप्लिकेशन अँड सपोर्टच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला Bundles नावाचं ऑप्शन दिसतंय. बंडल्सला क्लिक करा. बंडल्सला क्लिक केल्यानंतर आता तुमचा जो सब्जेक्ट आहे तो नॅचरल सायन्सच्या रिलेटेड आहे. अर्थात तुम्हाला डिग्री किंवा जो कुठला कोर्स करायचा आहे तो नॅचरल सायन्सच्या रिलेटेड आहे आणि त्यामध्ये तुमचा सब्जेक्ट आहे फिजिक्स, राईट. सो तुम्हाला जर कधी फिजिक्सचा रिलेटेडचा नॅचरल सायन्सचा कोर्स करायचा आहे तुम्ही फिजिक्सला क्लिक कराल. फिजिक्सला सिलेक्ट केलं. फिजिक्सला सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन झालंय. अर्थात निक्षालाचाच तुम्ही पुढच्या प्रोसेसवरती गेला आहात ज्यामध्ये तुम्हाला फिजिक्स टूलकिट असं लिहिलेलं दिसतंय. Nail your application to top German universities with our all inclusive toolkit. So याला बाय नावला क्लिक करायचं आहे तुम्हाला. तुम्ही इथं बाय नावला क्लिक केलं. बाय नावला क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही तुमची इन्फॉर्मेशन फिल करावं लागेल, जसं की तुमचं नाव, तुमचं लास्ट नेम आणि तुमचं बिलिंग ॲड्रेस. बिलिंग ॲड्रेस त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर देखील तुम्हाला टाकावा लागेल. सो अशी इन्फॉर्मेशन, तुमचा ईमेल ॲड्रेस देखील तुम्हाला तिथे द्यावा लागेल. सो अशी तुमची इन्फॉर्मेशन फिल करावं लागेल. मी ऑलरेडी ती इन्फॉर्मेशन फिल केली, त्यामुळे मला ती इन्फॉर्मेशन परत फिल करायची गरज नाही पडली. सो इथे तुम्हाला तुमची ॲड्रेस आणि तुमची इन्फॉर्मेशन फिल करायची. ॲड्रेस आणि इन्फॉर्मेशन फिल केल्यानंतर इथे तुम्हाला एक टर्म दिली, तेवढी फक्त ॲग्री करायची तुम्हाला. त्याला ॲग्री केल्यानंतर तुम्हाला प्लेस ऑर्डर अँड पेचं ऑप्शन येईल. त्याला क्लिक केलं. त्याला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर डायरेक्ट एक QR code open होईल. या QR कोडला तुम्हाला स्कॅन करायचं आहे. या QR कोडला तुम्ही तुमच्या कुठल्याही UPI app scan करू शकता. Google Pay, PhonePe, rather Paytm and all other options आहेत तिथे, Amazon पे वगैरे. सो तुम्ही त्याला स्कॅन करा. त्याला स्कॅन केल्यानंतर तुम्ही तुमचं जे काही पेमेंट असेल, जे कुठला कोर्स तुम्ही बाय करताय, आता तुम्ही आता इथे फिजिक्सचा कोर्स बाय करताय तर तुमचं जे पेमेंट असेल ते 2790 रुपये असेल. सो तुम्ही 2790 रुपये पे केलात आणि अशा प्रकारे तुमच्या फिजिक्सच्या रिलेटेडचे सगळे डाऊट्स क्लिअर झाले. अगदी सिम्पल पद्धतीने तुम्ही ही टूल किट बाय केली आणि then that's it. तुम्हाला आता तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या QR code through toolkit तुम्हाला मिळाली, त्या टूलकिटमध्ये मिळालेलं आहे. ही टूलकिट तुम्हाला तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती मिळेल. तुम्ही इथे तुमचं पेमेंट कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती जायचं, तिथे तुम्हाला तुमची टूलकिट मिळालेली असेल. सो अशा प्रकारे तुम्हाला पेमेंट करायचं. मी आता तुम्हाला पेमेंट करून दाखवत नाही आहे कारण की मी ऑलरेडी हा कोर्स बाय केला, माझ्याकडे ऑलरेडी हे कोर्सेस आहेत. सो मी परत तुम्हाला पेमेंट करून दाखवत नाही, बट अगदी सिम्पल प्रोसेस ही असणार आहे.
अशा प्रकारे तुम्ही ही तुमच्यासाठी फिजिक्स टूलकिट मिळवू शकता, ज्यामध्ये तुमच्या फिजिक्सच्या कोर्सेसच्या रिलेटेड सगळ्या प्रश्नांची उत्तरं तसेच तुम्हाला आवश्यक सर्व गोष्टी असतील. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.